गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार. उद्या 21 एप्रिल 2025 रोजी खानदेशातील सर्वप्रथम VPD adventure park याचं शुभारंभ जळगाव येथील झुडिओच्या बाजूला होत आहे. आपल्या जळगावकरांच्या सेवेत मनोरंजनासाठी, एक फॅमिलीला क्वालिटी टाईम स्पेंड करण्यासाठी VR गेम्ससोबत ट्रॅम्पलिन पार्क, सॉफ्ट गेम अशी विविध गेम्सचं येथे आम्ही सेवा आम्ही देणार आहोत. तर आम्ही सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी सहपरिवार येथे अवश्य एकदा भेट द्यावी. आणि आपल्याला जर ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर व्हॉट्सअप नंबर अवेलेबल आहेत.
9404336661, 940433662.
मॅडम, वैशिष्ट्य काय, ॲडव्हेंचर पार्कचं वैशिष्ट्य काय आहे यात?
दादा, हे खानदेशातलं सगळ्यात पहिले सुरू केलेलं ट्रॅम्पोलिन पार्क आहे, जेथे 3 ते 8 वर्षापर्यंतच्या वयोगटासाठी आम्ही सॉफ्ट प्ले झोन ठेवला आहे आणि 8 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी, मुलींसाठी गेम्स आम्ही इथे ठेवलेले आहेत. मला वाटतं खानदेशातला हा सगळ्यात पहिला ॲडव्हेंचर पार्क आहे, जेथे सगळ्या एज ग्रुपसाठी एंटरटेनमेंट आणि एक क्वालिटी टाईम स्पेंड करण्यासाठी जागा आम्ही उपलब्ध करून देत आहोत. सोबत आम्ही रेस्टॉरंट पण देत आहोत, जिथे आपल्याला खमंग मेजवानी तुम्ही करू शकतात. बर्थडे पार्टी, किटी पार्टी आम्ही येथे सुविधा ठेवली आहे त्याची. आणि त्यासोबतच नागपूरचा सुप्रसिद्ध ब्रँड आईस्क्रीमचा 24 कॅरेट हा जळगावमध्ये फक्त VPD ॲडव्हेंचरमध्ये उपलब्ध होणार आहे. जवळपास 19 ते 20 प्रकारच्या खेळांचा याच्यामध्ये समावेश आहे, जे आपल्याला फक्त फिजिकल मोबिलिटी नाही तर स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग, आपल्याला ॲक्टिव्ह राहण्यासाठी, मुलांच्या हँड I कोऑर्डिनेशनसाठी जे खूप फायदेशीर ठरणार आहेत.
हिचे दर कसे असणार आहेत?
599 पासून सुरू आहेत आणि आम्ही वेगवेगळे ऑफर्स येथे ठेवलेले आहेत. फॅमिली कॉम्बो आहेत, वीकेंड प्लॅन आहे, वीकेंडसाठी स्पेशल ऑफर आहेत. आपण एकदा इथे अवश्य भेट द्या आणि ते सगळे ऑफर्स समजून घ्या. आणि आम्ही नंबर शेअर केले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करणार तर तुम्हाला सगळे आम्ही डिटेल्स शेअर करू.
आणि बुकिंग
लहान मुलांची काळजी कशा पद्धतीची घेतल्या जाणार? जे अपंग आहे किंवा ज्यांना काही अवयव नाही, अशा लोकांसाठी काय?
आमचा 10 ते 12 लोकांचा येथे ट्रेन्ड स्टाफ आहे, जे त्यांची काळजी घेणार, त्यांना गाईड करणार की त्यांनी कसं गेम खेळायचं, कसं उभं राहायचं, कसं बसायचं, काय करायचं, काय करू नये. आणि त्याच्यासोबत आमच्याकडे इथे मेडिकल सुविधा पण अवेलेबल आहे. ऑन कॉल डॉक्टर्स आहेत, मेडिकल इन्शुरन्स आम्ही देणार आहोत. तर त्यांची पुरेपूर काळजी आम्ही घेणार आहोत.